सोनगीर फाटा परिसरातून ट्रकसह लाखोंचा गुटखा सोनगीर पोलिसांनी केला जप्त. राज्यात प्रतिबंधित असलेला सुमारे चार लाख ब्याण्णव हजार चारशे ऐंशी रुपये किमतीचा गुटखा सोनगीर पोलिसांनी पकडला असून गुटखा वाहतूक करणाऱ्या ट्रकसह चौदा लाख ब्याण्णव हजार चारशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सोनगीर फाटा परिसरात पंधरा एप्रिल रोजी सायंकाळी साडेसहा ते सातच्या सुमारास ट्रक ताब्यात घेण्यात आला असून या सर्व दरम्यान वाहन चालक ब्रिजेश कुमार अशोक यादव, वय एकोणतीस, राहणार दुर्गापूर शेरवान, जिल्हा जौनपूर, उत्तर प्रदेश यांना ताब्यात घेण्यात आली आहे. दिल्लीहून धुळ्याकडे येणाऱ्या ट्रकमधून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला अपायकारक गुटखा महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी येत असल्याची गुप्त माहिती songir police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांना मिळाल्यावरून पोलिसांनी सोनगीर फाटा परिसरात सापळा रचून सायंकाळी साडेसहा ते सातच्या सुमारास माहिती मिळालेल्या ट्रकला ताब्यात घेऊन तपासणी केली असता मोठ्या प्रमाणात गुटख्याचा साठा पोलिसांना मिळून आला. या कारवाईत ट्रकसह एकूण चौदा लाख ब्याण्णव हजार चारशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास songir police ठाण्याचे पोलीस अधिकारी करीत आहे. Dhule crime news साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.